स्वागत करावं डॉक्टरांचं. शाल, पुष्पगुच्छ आणि श्री रामाची, श्री प्रभू रामचंद्रांची प्रतिमा आज त्यांना आणि श्री रामचंद्र प्रभू रामचंद्रांची प्रतिमा त्यांनी स्वीकार करावा.
ती दाखवा आम्हाला.
फाउंडेशनतर्फे त्यांचं स्वागत आजच्या पुष्पमालेसाठी आणि आजची तिसरी पुष्पमाला होण्यासाठी डॉक्टर दत्ता कोहिनकर हे पुण्याहून इथे आलेले आहेत. पुण्याचा एवढा लांबचा प्रवास करून ते आलेले आहेत आणि
श्री गणेश मदत फाउंडेशनच्या वतीने आयोजित आजच्या या व्याख्यानमालेचं तिसरं पुष्प आपले सन्माननीय पाहुणे डॉक्टर दत्ता कोहिनकर साहेब गुंफणार आहे. साहेबांचा तसा तुम्हा आम्हा सर्वांना परिचय आहेच, सुपरिचित असं हे व्यक्तिमत्व आहे. तर दत्ता कोहिनकरांच्या सरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते माइंड पॉवर ट्रेनर आहेत. मनाची मशागत हा त्यांचा ॲमेझॉनवर सर्वात जास्त विक्री होणारा पुस्तकांचा संच आहे आणि त्या माध्यमातून ते सन्माननीय स्तंभलेखक आहेत. त्यांनी दैनिक सकाळ, लोकमत, पुढारी, पुण्यनगरी, ॲग्रोवन, प्रभात, महाराष्ट्र टाईम इत्यादी अनेक वर्तमानपत्रातून, जे महाराष्ट्रातील आघाडीची वर्तमानपत्र आहे, अशा सर्व वर्तमानपत्रातून स्तंभलेखन ते सातत्याने करीत असतात. त्याचप्रमाणे सातत्याने आपल्या सोशल मीडियावर दिसणारे, TV चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येणारे सन्माननीय दत्ता कोहिनकर साहेब हे व्याख्याते, एक ज्येष्ठ व्याख्याते आहेत. त्यांचे ABP माझा, Zee TV, Saam Marathi, Doordarshan, Akashvani आणि आपलं इत्यादी चॅनल्सवर त्यांच्या मुलाखती सातत्याने सादर असतात. त्याचप्रमाणे विपश्यना केंद्र, ज्ञानकेंद्रचे ते गेल्या 14 वर्षापासूनचे चेअर म्हणजे डायरेक्टर आहेत. 2 वर्षे त्यांनी चेअरमनशिपसुद्धा केलेली आहे. विश्वशांती इंटरनॅशनल फाउंडेशनचे ते विश्वस्त आहेत. अमेरिकेतील जॅक कॅनफिल्ड यांचे शिष्य सुनील पारेख यांनी त्यांना माइंड पॉवर ट्रेनिंग इत्यादीचं ट्रेनिंग दिलेलं आहे.
माइंड पॉवर आणि स्ट्रेस मॅनेजमेंट याचे व्याख्यान, कार्यशाळा ते विविध क्षेत्रामध्ये घेत असतात. अनेक शाळा कॉलेजमधून ते मार्गदर्शन करीत असतात. त्यांना विश्वकर्मा विद्यापीठामार्फत डॉक्टरेट ही पदवी प्राप्त झालेली आहे. ते एमिनेट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहेत. आकाशवाणीवर सकाळी त्यांचं चिंतन या सदरामध्ये ते सातत्याने आपल्याशी संवाद साधत असतात. महाराष्ट्र टाइमच्या राज्य लेवलवर सगुण निर्गुण नावाचं कॉलम ते सातत्याने लिहित आलेले आहेत. डॉक्टरांचं वैशिष्ट्य असं आहे की ते अगदी बालगोपालांपासून तर आमच्यासारख्या म्हाताऱ्यांपर्यंत, मी म्हातारा म्हणत नाही, ते सातत्याने ज्येष्ठ नागरिकांना, बालकांना, युवकांना विविध स्तरांवर मार्गदर्शन करीत असतात. त्यांनी एक कॉर्पोरेटर ट्रेनर म्हणूनही ती महाराष्ट्राला ते प्रचलित आहेत. Amazon, Kirloskar, Pneumatic, Tata Motors, Premier, Exide battery, Alpha अशा अनेक कॉर्पोरेट कंपन्यामधील सर्व मॅनेजर्स आणि काम करणारे त्यांच्या ते ट्रेनिंग घेत असतात, त्यांच्या कार्यशाळा घेत असतात. मित्र हो, आपल्याला आज वक्ता म्हणून लाभलेली व्यक्ती हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे ज्येष्ठ व्याख्याते, स्तंभलेखक, लेखक आणि त्यांची जी दोन पुस्तकं आहेत, मनाची मशागत आणि यशाचा सुखाचा पासवर्ड, ज्याची तुम्ही आम्ही सर्वजण आतुरतेने वाट बघतो, सुख कसं मिळेल त्याबद्दल ते आपण म्हणतो. आपल्या साधू संतांची थोर अशी परंपरा आपल्याला लाभलेली आहे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, जगद्गुरू संत तुकाराम महाराज आपल्याला सांगून गेलेले आहेत. आणि अशा या विचार, एक सकारात्मक विचार, आध्यात्मिक विचार, मनाला प्रेरणा देणारा विचार, मन प्रसन्न असलं तर आपली शक्ती कशी वाढू शकतं असा सकारात्मक विचार घेऊन आज आपण माननीय दत्ता कोहिनकर सर यांचं मार्गदर्शन ऐकणार आहोत. मित्र हो, मन चिंती न वैरीन चिंती या मनाचा खेळ, तसं मन बघितलं तर दुर्लक्षितच राहिलेलं आहे. आपल्याला शरीराचे ट्रेनर बघितले, ते आपल्या शरीराची मशागत त्या अर्थाने ट्रेनिंग देत असतात. मी शेतकरी असल्यामुळे आपण शेतीमध्ये मशागत हा शब्द खूप प्रामुख्याने वापरला जातो. नांगरणी असेल, वखरणी असेल, चिखलणी असेल, निंदणी असेल, हे सर्व बाबी मशागतीमध्ये येतात. आणि हाडाचा जो शेतकरी असतो तो वापसा आल्याशिवाय पेरणी करत नाही. तशीच मेंदूची मशागत ही सुद्धा तेवढीच आवश्यक आहे जेवढी शरीराची मशागत आवश्यक आहे. आपल्याला नकारात्मकतून सकारात्मककडे जायचं असेल, नकारात्मक विचार सकारात्मक करायचे असेल तर साहेबांचं मार्गदर्शन हे तुम्हा आम्हा सर्वांना अतिशय महत्त्वाचं आहे. अशा या महाराष्ट्रातील एका सुप्रसिद्ध सुसंवाद साधणाऱ्या व्यक्त्यांना मी आग्रहपूर्वक, सन्मानपूर्वक आपल्याशी सुसंवाद साधण्यासाठी निमंत्रित करत आहे. माननीय डॉक्टर दत्ता कोहिनकर सर.